27 फेब्रुवारी प्रत्येक मराठी माणसासाठी गौरवाचा दिवस म्हणजेच मराठी भाषा गौरव दिन. दरवर्षी 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेनेच्या वतीने आज कल्याण रेल्वे स्थानकावर असलेल्या स्कायवॉकवर भव्य रांगोळी काढत मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा या मागण्यासाठी सह्यांची मोहीम राबवत मराठी भाषा दिन साजरा केला. यावेळी स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात प्रवाशांनी या सह्यांच्या मोहिमेत सहभाग घेतला असून रांगोळी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
आमच्या पक्षाचे सर्वश्रेष्ठ सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेश, यांचं स्वप्न आहे की मराठी भाषा ही कानाकोपऱ्यात पोचली पाहिजे, मराठीचा अभिमान हा सर्वांना असला पाहिजे. आज 2 दिवसापूर्वी राजसाहेबांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळेस मराठी भाषा ही प्रत्येक ठिकाणी पोचली पाहिजे असे आम्हाला आदेश दिल्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी मराठी भाषा ही बोलली पाहिजे, मराठी भाषा जय जयकार झाला पाहिजे, त्याच्यामुळे आज मराठी भाषा दिवस साजरा करत आहोत.
रांगोळीच्या बाबतीत काय आव्हान?
आम्ही रांगोळीच्या मार्फत एकच मेसेज पोचवत आहोत की इथले जे पब्लिक जाणारी आहे ट्रेनमधनं, रेल्वे कामगार या प्रवासी यांनी जास्तीत जास्त आज मराठी भाषा दिवस आहे, त्यानिमित्ताने दोन शब्द मराठी आणि आपली स्वाक्षरी सही करावी.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.